आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती निरंजन दादा आवटी यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना फेटा परिधान करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला आहे. प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख, माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेशबापू आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी सभापती निरंजन आवटी, संदीप आवटी, विनायक यादव, महेश पाटील, रवींद्र फडके, बाबासाहेब आळतेकर हे उपस्थित होते. यावेळी माजी सभापती निरंजन आवटी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या सत्कारानंतर प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख यांचे व्याख्यान. 10वी आणि 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना देशमुख सरांनी मार्गदर्शन केले.
तसा एक वर्षभर प्रचार, आमचा पाळ्या आमची वारी किंवा मार्ग.
मगाशी यादवनी सांगितलं की आगळा वेगळा कार्यक्रम, एवढा मोठ्या संख्येने कार्यक्रम खरीच गोष्ट आहे की आज ही मुलं अभ्यास करून उत्तीर्ण झाली, चांगल्या मार्कावर उत्तीर्ण झाली, त्यांना त्यांच्या पालकांनी सहकार्य केलं आणि आम्हाला सत्कार करायचा मौका दिला. ह्या 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार प्रसंगी ज्येष्ठ व्याख्याते आमचे मित्र इंद्र देशमुख साहेब काकाजी, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक संदीप नाना आवटी, ज्येष्ठ नेते सदानंद कबाडे सर, उद्योजक विनायक यादव, महेश पाटील, फडके सर, बाबासाहेब सातपुते, निरंजन आवटी. आता निरंजनचं नाव घेतलं की सकाळी सकाळी आम्ही एकदा वाढदिवस साजरा केला. आज चांगला दिवस आहे, तुझे वाढदिवस साजरे करायला मला मिळाला. एक कार्य सम्राट नगरसेवक, मी सकाळी त्यांना पदवी पण दिली. आणि आता सरांनी सांगितलं की विकासाचं धोरण कसं असावं, स्कोप कसा असावा, गार्डन कसे असावे, लोकांच्या समस्या कशा जाणून घ्यावा, लोकांच्या समस्या कशा पुऱ्या कराव्या. आता जवळजवळ मी 15 वर्ष आणि 16 वर्ष, 16 वर्ष मी काम करतो. पण बाकीचं नगरसेवकाची कामं बघितली आणि निरंजनचं काम बघितलं तर जमीन आसमानचा फरक आहे. एखाद्याला सांगितलं आणि ते पूर्तता झाली नाही असं मला कोणी दिसलं नाही. अडचणी येत असतात कामामध्ये, अडचणी येत असतात, पण त्याला ओव्हरटेक करून जायला पाहिजे. कधी फायनान्सची अडचण येते, कधी तिथल्या लोकल प्रॉब्लेमची अडचण येते, पण सगळं सॉल्व्ह करून ते काम जनतेच्या पदरात पाडण्याचं काम हे निरंजन आवटी प्रत्येक वेळी करतात. आज ह्या माध्यमातून आज वाढदिवसाच्या निमित्तानं आज ह्या मुलांच्या वरती एक शाबासकीची थाप पडावी, त्यांना प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं, यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आज काकाजी पण इथं आले, त्यामुळं सुंदर असं तुम्हाला मार्गदर्शन पण मिळालं. कारण आमच्या दोन्ही शाळेमध्ये, इंग्लिश मिडियम शाळा आणि सिनिंग शाळेमध्ये काकांचे कार्यक्रम झाले, मुलांसाठी कार्यक्रम केले, सुंदर असं मार्गदर्शन ते करणार आहे. बापूंची तब्येत बरोबर नाही तरी पण बापू एक्झिबिशन करताय. सर, मगाशी आपलंही मी सांगितलं की आमचे गुरुवारी असे आहेत की तिथं क्लासेस चालतात, त्या क्लासेसमध्ये 100% निकाल आणि मुलं सगळी सुसज्ज असतात. आणि ह्या दृष्टिकोनातून आज निरंजनच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आपण आता आयोजित केलेला आहे. मलाही बरं वाटलं, 10वी झाले, 12वी झाले, आता मतदार झाला तुम्ही, आहे का नाही? आता मतदार झाला तुम्ही, एक हक्क, एक जबाबदारी आणखी तुमच्यावर वाढली. चांगली माणसं निवडून दिल्यानंतर चांगलं काम होतं, चांगलं प्रशासन निर्माण होतं, चांगल्या प्रशासनातून चांगली कामं होत असतात, जनतेची सेवा होत असते. हे सगळं तुमच्या हातात आहे. आता झालं ना मतदान, झालं ना तुमचं, आता मतदान आला, हक्क आला ना. 10वीच्या लोकांना होत आहे का? 12वीच्या लोकांना मतदान आहे ना. आता तो हक्क प्रामाणिक मतदान. मी म्हणत नाही मला द्या, मी म्हणत नाही निरंजनला द्या, पण जे चांगलं काम करतो, आपल्या हक्काला देतो, आपल्या अडचणीमध्ये सुखादुखामध्ये सामील होतो, अशाला आपण निवडून द्या पाहिजे. आणि तुम्ही निवडून आतापर्यंत देत आलेला आहात, बरोबर? ह्या दृष्टिकोनातून आज काकाजींचं आपल्याला ऐकायचं, त्यामुळे काही जास्त बोलत नाहीये. वाढदिवस हा सीझन आहे वाढदिवसाचा. 1/6 काकाजी म्हणलं तर अर्धा महाराष्ट्र 1/6 आहे, एक दोन नाही, अर्धा महाराष्ट्र 1/6 आहे. त्यांनी पण आहे.
निश्चित तारीख माहीत नाहीये. आईने मिरच्या घेतल्या, शेंगा घेतल्या, मास्तर माझ्या पोराला शाळेत टाका. आणि मास्तरला सांगितलं हे घ्या, नाव टाकलं 1/7/4 आणि त्या तारखा लागून गेल्या. कधी जन्मलो कधी नाही कधी ते आईलाही आठवत नाहीये. मागं पुढे एखादा चांगला दिवस असता तर माहीत पडलं असतं, पण ते पण नाहीये. त्यामुळे एक साथ धरून आम्ही पुढे चाललेलो आहे. त्यामुळे आमचं वयाची मर्यादा आम्ही त्यावर ठेवलेली आहे. ह्या दृष्टिकोनातून आज निरंजन आवटीचा एक वाढदिवसाचा कार्यक्रम, सुंदर असा कार्यक्रम आज दिवसभर होतोय. त्या कार्यक्रमाला मलाही येता आलं, आपल्या सर्वांचं अल्टिमेट पहिल्या दर्शन झालं, त्याबद्दल संयोजकाचं मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि निश्चितच ह्या सर्व विद्यार्थ्यांना पुढच्या भवितव्यासाठी, पुढच्या शिक्षण, पुढचं काय तुमच्या डोक्यात असेल त्यासाठी मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज काकाजी झाले, काकाजी लोकप्रिय नेत्यांना आपण मी प्रथमतः स्वागत करतो आणि निश्चितच आपल्या गोड भाषा.